जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, आपल्या पी एम किसान योजनेअंतर्गत आता यावेळेस बहुतेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते पी एम किसानचे जे काही दोन हजार रुपये आहेत ते जमा झालेले नाही. आणि या कारणानं आता आपण नाही म्हटलं तरी यूट्यूबवर याबद्दल सर्च करतो की मला त्याबद्दलचा जो काही हप्ता आहे हा हप्ता कोणत्या कारणानं जमा करण्यात आलेला नाही. मित्रांनो, काही लाभार्थी असे आहेत जे हे रेग्युलर आहेत आणि त्यांच्या रेग्युलर खात्यामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होत आहेत. पण काही लाभार्थी असे आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत मागील चार ते पाच जे काही हप्ते आहेत ते हप्ते जमा झालेले नाहीत. मित्रांनो, याबद्दलची जे काही एक घोषणा आहे, एक नियम आहे, ते नियम आता पी एम किसानच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नियम काय आहेत, काय अटी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि तुम्हाला भविष्यामध्ये ते जे काही पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता आहे हा हप्ता मिळणार की नाही हा सर्वबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पी एम किसानची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे ते ओपन करा आणि त्यामध्ये बघा, इथं एक नवीन नोटीस देण्यात आलेली आहे, इम्पॉर्टंट नोट म्हणून. इथे बघा मित्रांनो, the department has identified certain suspected cases that may fall under the exclusive criteria outline the P M Kisan scheme guidelines. म्हणजे शासनाच्या निदर्शनामध्ये असे आलेले आहे की काही असे लाभार्थी आहेत जे नियमात बसत नसून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. मित्रांनो, आता नाही म्हटलं तरी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर असे लाभार्थी आहेत जे पात्र नसून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. आता त्या याच्यामध्ये जे काही सरकारी अधिकारी आहेत ते सुद्धा समाविष्ट आहेत. मित्रांनो, आता काही सरकारी असे अधिकारी आहेत जे पात्र नसून सुद्धा थोडेफार पैसे घेतात किंवा कोणत्याही माध्यमातून एक सेटिंग करून देतात आणि जे काही लाभार्थी आहेत त्यांचे हा जो काही हप्ता आहे हप्ता चालू करून देतात. तर असे जेवढेही लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांचे आता चौकशी करण्यात येणार आहे आणि या चौकशीच्या कारणामुळे काही लाभार्थी असे आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये आता हा मागील जो दोन तारखेचा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो काही हप्ता आहे हा हप्ता जमा करण्यात आलेला नाही आहे. मित्रांनो, असं होऊ शकते की तुम्ही सुद्धा त्या चौकशीमध्ये बसत असाल. तर आता ते नियम काय आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. मित्रांनो, तिथे बघा, तिथे दोन यारो देण्यात आलेले आहेत. तिथं खालच्या बाजूला क्लिक करा आणि त्याच्यानंतर बघा, farmers who acquired land ownership after one two two thousand nineteen, म्हणजेच असे काही शेतकरी आहेत ज्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या नंतर जमीन विकत घेतलेली आहे. तर असे जे काही शेतकरी असतील अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे आणि त्यांच्या जे काही पी एम किसानचा हप्ता आहे हा हप्ता आता बंद करण्यात येणार आहे. त्यानंतरची अट बघा, cases where more than one family member is received beneficiary.
Example, both husband and wife and adult member and minor et cetera. म्हणजेच आज तुमच्या फॅमिलीमध्ये पती, पत्नी आणि मुलं हे सुद्धा तीन तिन्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेत असतील तर अशामधून फक्त एकाच लाभार्थ्याला हा हप्ता मिळणार आहे आणि बाकीच्यांचा हा हप्ता बंद करण्यात येणार आहे किंवा तुमचा ऑलरेडी बंद झालेला असू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारची कंडिशन्स ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि समजा तरी पात्र आहात आणि कोणत्या प्रकारचे जे काही अटी आणि नियम आहेत त्या नियममध्ये तुम्ही ऑलरेडी बसत आहात तरी तुम्हाला हा हप्ता आलेला नसेल तर पी एम किसानचा एक चॅटबॉट आहे, व्हॉट्सॲपवरून तुम्ही पी एम किसानच्या चॅटबॉटवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची जी काही चौकशी आहे ते चौकशी करू शकता. नाहीतर पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणा किंवा त्यांच्या मोबाईल ॲपवरून किंवा तुमच्या तहसील कार्यालयात संबंधित जे काही पी एम किसानचा डिपार्टमेंट असतो त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून तुम्ही चौकशी करू शकता आणि तुमचं जे काही हा अडलेला हप्ता आहे हा हप्ता तुम्ही समोर भविष्यामध्ये मिळवू शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.